29 जून 2024. कोणताही भारतीय हा दिवस जन्मात विसरू शकणार नाही. 7 महिन्यांआधी ऑस्ट्रेलियाने ODI world cup जिंकत भारताला धक्का दिलेला आणि त्यानंतर भूतालाही घाबरणार नाही तेवढा प्रत्येक भारतीय फायनल मॅचला घाबरत होता. पण T20 world cup भारताने घरी आणला आणि सगळा माहोलच बदलला. जिथे तिथे भारताच्या प्लेअरचं कौतुक सुरू आहे. सूर्याचा कॅच, बुमराची ओव्हर, विराटची बॅटिंग, रोहितची कॅप्टन्सी या सगळ्याबद्दल भरभरून बोललं जात आहे. या सगळ्या कौतुकामध्ये एक घटना घडून गेली आहे. भारताच्या महिला टीमने सुद्धा टेस्ट मॅचमध्ये साऊथ आफ्रिकेला दणका दिलाय. ही स्टोरी आहे साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या एकमात्र टेस्ट जिंकलेल्या विमेन्स क्रिकेट टीमची. 28 जूनपासून पुढचे 4 दिवस चेन्नईच्या ग्राउंडमध्ये भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका अशी टेस्ट मॅच सुरू होती. टॉस भारताची कॅप्टन हरमनप्रीत कौरने जिंकला आणि पहिले बॅटिंग करायचा निर्णय घेतला. या बॅटिंगमध्ये ओपनिंगला आल्या shafali verma आणि smriti mandana. या दोघी कदाचित हे विसरून गेलेल्या की त्यांना माघारी जायचंय. भारताने स्कोअर डिक्लेअर करेपर्यंत 603 रन बनवले होते आणि त्यात एक डबल सेंचुरी होती शफाली वर्माची. 20 वर्षांच्या शफाली वर्माने फास्टेस्ट डबल सेंचुरी करत स्वतःच्या नावावर एक नवीन इतिहास रचला. भारतीय महिला टीमने पहिल्याच दिवशी 500 रनचा टप्पा पार करत साऊथ आफ्रिकेवर मोठं प्रेशर तयार केलेलं. शफालीने 197 बॉलमध्ये 205 रन केले. तिने कोणत्याच बॉलरला सुट्टी दिली नाही. शफालीला स्मृती मंदानाकडून 149 रनची उत्तम साथ मिळाली. या दोघींनी पहिल्या विकेटसाठी 292 रनची पार्टनरशिप केली. महिला टेस्ट क्रिकेटमध्ये पहिल्या विकेटसाठी ही सगळ्यात मोठी पार्टनरशिप आहे. याआधी ऑस्ट्रेलियाच्या ॲनाबेल सदरलँडचा फास्टेस्ट डबल सेंचुरीचा रेकॉर्ड शेफालीने मोडून काढला. भारताने 603 रन बनवून आजवरच्या एक दिवसीय टेस्ट सामन्यातला सगळ्यात मोठा स्कोर उभा केला. शफाली ही डबल सेंचुरी करणारी मिताली राज नंतरची दुसरी भारतीय खेळाडू ठरली आहे. फक्त डबल सेंचुरी नाही, पोरीने सगळ्यात जास्त सिक्स लगावल्या. भारतासाठी बाउंड्रीमधून आलेले हायेस्ट रन स्कोर केले आणि तिचा स्ट्राईक रेट सुद्धा खतरनाक होता. एवढ्या सगळ्या सिक्स आणि बाउंड्रीमध्ये शेफालीनी मारलेल्या 2 सिक्स एकदम कडक होत्या. साऊथ आफ्रिकेच्या डेलेमी टकरला सलग 2 सिक्स लगावत तिने स्टाईलमध्ये आपली डबल सेंचुरी पूर्ण केली. शेफालीची डबल सेंचुरी, स्मृतीचे 149 रन, रिचा, हरमनप्रीत, जेमिमा यांच्या हाफ सेंचुरीने पहिल्या दिवशी भारताचा स्कोर एकदम तगडा होता. साऊथ आफ्रिका बॅटिंगसाठी आली. त्यांची बॅटिंग इनिंग 273 मध्येच संपली, कारण भारताच्या बॉलरसमोर साऊथ आफ्रिकेच्या प्लेअर टिकूच शकल्या नाही. विमेन्स टीमच्या बॉलरनी धुवा उडवत साऊथ आफ्रिकेला फॉलो ऑन खेळायला भाग पाडलं. भारताची तुफानी बॉलर sneh rana साऊथ आफ्रिकेच्या प्लेअरनी अक्षरशः हार मानली. 25.3 ओव्हरमध्ये 77 रन देऊन स्नेहने 8 विकेट काढल्या. स्नेहने तिच्या इनिंगमध्ये 4 मेडन ओव्हर टाकल्या. पहिल्याच डावात तिने काढलेल्या 8 विकेट आणि मेडन ओव्हर बघून ताई आता किमान 10 विकेट्स घेऊनच थांबतात हे जवळपास निश्चित झालेलं. स्नेहने या इनिंगमध्ये 8 आणि पुढच्या फॉलो इनिंगमध्ये 2 विकेट काढत 188 रन देत 10 विकेट काढायचा रेकॉर्ड केला. फॉलो ऑनमध्ये साऊथ आफ्रिका चांगली खेळायला लागली. रॉला वॉल्टवर्डने 100 रन पूर्ण केले. अजून 2 प्लेअर टिकून राहिल्या, पण फार वेळ नाही. दीप्ती शर्मा, राजेश्वरी गायकवाड, पूजा वस्त्रकार या बॉलरनी मिळून 373 रनमध्ये साऊथ आफ्रिकेचा गाशा गुंडाळला. भारताने आपल्या कसोटी खेळाच्या इतिहासात पहिल्या 33 टेस्टपैकी फक्त 2 मॅच जिंकल्या होत्या. आता मागच्या 8 पैकी 6 टेस्ट जिंकून आपला ट्रॅक रेकॉर्ड त्यांनी बराच सुधारलाय. या टेस्टमध्ये कौतुक दोघींचं.
20 वर्षांची shafali verma, जिनी अंडर 19मध्ये भारताला विश्वविजेत्याचं पद दिलेलं, आणि 30 वर्षीय sneh rana, जी पहिल्या महिला कसोटीत 10 विकेट घेणारी पहिली भारतीय स्पिनर आणि दुसरी भारतीय बॉलर ठरली. याआधी फास्ट बॉलर झुलन गोस्वामींनी इंग्लंड विरुद्ध 2006मध्ये अशी कामगिरी केलेली. साऊथ आफ्रिकेकडे लीड होती, पण फक्त 36 रनची. भारताने बॅटिंगच्या दुसऱ्या इनिंगमध्ये 9 ओव्हरमध्ये 37 रन करून विषय संपवला आणि ही टेस्ट मॅच 10 विकेटने जिंकली. 7 महिन्यांआधी भारताने ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड विरुद्धची टेस्ट मॅच सुद्धा जिंकली होती. साऊथ आफ्रिकेविरुद्धचा हा विजय सलग तिसरा आहे असं समजलं जात आहे. तसं पाहिलं तर साऊथ आफ्रिकेला धूळ चारायचा बहुधा भारताने चंगच बांधलेला आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात साऊथ आफ्रिकेविरुद्ध दोन्ही men and women in blue चमकलेले दिसत आहेत. रोहित शर्माच्या टीमनी T20मध्ये साऊथ आफ्रिकेचा उडवलेला धुवा आणि हरमनप्रीत कौरच्या टीमनी टेस्टमध्ये उडवलेला धुवा, भारताच्या क्रिकेटसाठी हे दोन्ही विजय इक्वली महत्वाचे आहेत. जुलै महिन्यात विमेन इन ब्लू आशिया कपमध्ये खेळणारे अजून टीम जाहीर झाली नसली तरी त्यावेळी सुद्धा भारतीयांच्या तोंडात शफाली, स्नेह, दीप्ती, स्मृती, हरमनप्रीत यांची नावं असतील याची खात्री आहे. आणि रोहित, विराट एवढंच आपल्या या पोरींच्या टीमला सुद्धा भारतीय तेवढीच साथ देतील हे पण नक्की आहे. कारण मेडल तो मेडल हवे, छोरा लावे या छोरी.